नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आपला लाडका मित्र सलगरचा, ज्याचं नाव मला काय म्हणता येत नाही, काय नाव रे?
विश्वा बामणे.
विश्वा बामणे म्हणून आहे आणि त्याचं गेले 2 वर्ष सतत सापावर प्रेम आहे. तो प्रत्येक वेळी वेळ मिळेल त्यावेळी आपल्याकडे ट्रेनिंगसाठी येतो आहे. आज त्यानं कॉल करू लागला. नागसापाचे 2-3 कॉल केलेले आहेत आपण आणि ते नागसाप पर्यावरणात रिलीज करण्यासाठी आपण आलेलो आहे. इथं निसर्ग छान आहे, पाणी आहे, तलाव आहे आणि एरिया पण त्यांना राहण्यासाठी चांगला आहे. आणि हा जो आपला सर्पमित्र आहे याला शिकण्याची जशी इच्छा झालेली आहे अखंड, तशी महाराष्ट्रात जे काही तरुण आहेत त्यांना माझी मनापासून इच्छा आहे की प्रत्येकाने सापावर प्रेम करा, साप वाचवा हा विषय आहेच, पण साप ओळखायला शिका. लोकवस्तीत साप आला कुठं तर अनुभविक सर्पमित्रापाशी जाऊन साधारण तालुक्याला तर एक सर्पमित्र पाहिजे. आणि हे साप वाचवल्याशिवाय कोणीतरी चालणार नाही. लोकांचं भीतीमुळं सापाचं मारण्याचं प्रमाण जादा होतं आहे आणि असं कोणी काही करू नका. त्या मित्राचे अभिनंदन. थोड्याच वेळात हा साप आपण पर्यावरणात रिलीज करतो. हे निसर्गात साप सोडण्याचं जे कार्य आहे ते चालूच राहील. आणि हा नाग साप बघा कसा गेलेला आहे फन्ना काढून डोलानं. गेला आवाज दे. आणि आपण अशाच रीतीने हे सापांचं कार्य चालूच राहणार. हाही साप जवळ हा नाही, हा साप पण जात असताना निसर्गात बघा, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष आहे असा जो नाग नावाने ओळखला जातोय तो साप मी इथंच पर्यावरणात रिलीज करतोय. आणि तो पहा कसा आहे, हलायच नाही अजिबात.
सर, तुम्ही सोबत असल्यावर मी हलणार पण नाही.
आणि तो गेलेला आहे, बघा कसा गेलेला आहे, कॅमेरामॅनच्या पायातून गेलेला आहे मित्रांनो. आणि तो अशा रीतीने पर्यावरणात रिलीज झालेला आहे. हा आपला जो मित्र आहे साप सोडायचा, हा सलगरहून आलेला जो नवीन सर्प मित्र आहे तो थोड्याच वेळात तिथं साप रिलीज करेल पर्यावरणात.
हां.
तो पहा सोड. आणि तो जात असताना पहा कसा गेलेला आहे डोलानं, बघा कसा गेलेला आहे. भर पोती भर. आणि जरा इकडे घे. तुझा या सापांच्या बाबतीत काय अनुभव आहे?
अनुभव म्हणजे काय की कसं आता सगळेजण सापांना मारतायत, सापाची संख्या पण कमी होत आपल्या सध्या किंवा आसपास सध्या आपल्याला सापांची गरज आहे निसर्गात, बरोबर ना?
बरोबर.
तर काही जण कसं साप ओळखत नाहीत, त्यांना डायरेक्ट मारतात किंवा काही त्यांच्यात लोकांमध्ये कसं असतं माहिती का, एक तर विषारी साप आहे की बिनविषारी काहीच कळत नाही लोकांना पहिली गोष्ट ही.
आणि
तर ते आपण सगळ्यांनी ओळखायला शिकलं पाहिजे की विषारी साप कुठलं, बिनविषारी साप कुठलं. आपण मारतोय सापाला मारायचं नाही, कुठल्या तरी जवळच्या सर्पमित्राला बोलवायचं, त्याला फोन करून सांगायचं, कुठल्या तरी सापाचा जीव वाचवायचा किंवा कोणत्या पण प्राण्यांचा, इवन साप म्हणजे साप नाही, आणि कोणताही असू दे प्राणी, ज्याच्या त्याच्या डिपार्टमेंटात जास्त बोलवायचं आहे ना सर.
बरोबर.
तर कोणत्या सापाला मारायचं नाही एवढीच विनंती आहे हात जोडून, बाकी काय नाही.
काय नसतं.